नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरामध्ये सकाळपासून मतदारांनी रांगा लावून मतदानाला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ वीस टक्के मतदान पूर्ण झाल्याची परिस्थिती सासवड शहरात आहे. वाघेरे हायस्कूल मतदान केंद्रावर आपण आलेलो आहोत. महाआघाडीचे समन्वयक या प्रवक्ते संजयजी चव्हाण आपल्या समोर आहेत. तसेच उपाध्यक्ष सासवड नगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक लांडगे साहेब आपल्या बरोबर आहेत. संजयजी, काय सकाळपासून कशा पद्धतीची परिस्थिती?
एक चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. इथं जवळजवळ एम एस हायस्कूलला बत्तीसशे मतदान आहे, त्याच्यापैकी जवळजवळ सव्वीस टक्के मतदान एका पोलला झाले, एका पोलला वीस टक्के मतदान झाले. एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, पण उन्हाचा चटका जाणवत असल्यामुळे जरा मतदानाची टक्केवारी कमी होईल असा एक अंदाज आहे. तर चार नंतर चार ते सहा या वेळेमध्ये चांगल्या प्रकारे मतदान होईल अशी अपेक्षा आहे. आमचे कार्यकर्ते सर्व घरोघरी जाऊन मतदारांना इथं मतदान करण्यास प्रवृत्त करत आहेत, पण उन्हामुळं काही काही लोक अजून बाहेर पडत नाही. पण आमचा सर्वांचा प्रयत्न चालला आहे, जास्तीत जास्त मतदान होईल असा हा आमचा प्रयत्न चाललेला आहे.
सुहास लांडगे साहेब आपल्या बरोबर आहेत. सुहास लांडगे साहेब, ही लढत सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्राताई पवार आहे, काय स्थिती राहील सासवडमध्ये?
सासवडमध्ये मला तर वाटतंय तुतारी जास्त चालेल, शंभर टक्के तुतारीला जास्त मतदान होईल असा वातावरण सांगते. पण थोडक्यात म्हणजे मतदाराला हे उन्हामुळे आहे ना अतिशय मतदार घरातनं परत बाहेर येत नाही आहे. तर आतापर्यंत आता संजय रावांनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस टक्के मतदान झालेलं आहे वाघेरे हायस्कूलला आणि राहिलेलं मतदान मला वाटतं जवळजवळ पंचावन्न ते साठ टक्के संध्याकाळी मतदान होण्याची शक्यता जाणवती सहा वाजेपर्यंत.
संजयराव, आमदारांनी मतदान केले का? सकाळपासून आमदार साहेब कुठे आहेत?
आमदार साहेबांनी सकाळी मतदान केलं आहे आणि आमदार साहेब आज सकाळी इथं साडेआठ नऊ वाजता आलते. साडेआठ नऊ वाजता आल्यानंतर संपूर्ण गावात त्यांनी फेरफटका मारला आणि त्यांनी सांगितलं की अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मतदान होते. आणि इथनं उरकल्यानंतर ते निरा जेजुरी या भागामध्ये गेलेले आहेत आणि असा पूर्व भागामध्ये जाऊन सर्व तालुक्यामध्ये फिरून परत दुपारी ते तीन चार वाजता येणार आहेत. नंतर मग खाली तिकडं येवलेवाडी, हांडेवाडी या भागामध्ये जाणार आहे. पण एकंदर आमदारांनी सांगितल्यानंतर अशी परिस्थिती झालेली की तुतारीचं मतदान म्हणजे सुप्रियाताई सुळे यांना मतदान चांगल्या प्रकारे होत आहे. आम्हाला आशा निश्चित आशा आहे की आम्हाला सत्तर टक्के होणाऱ्या मतदानात सत्तर टक्के मतदान हे तुतारीला होईल.
धन्यवाद.